सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष गंगाराम गेहलोत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली, ज्यामध्ये जोधपूर माळी भवन येथे संस्थेचे राष्ट्रीय अधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य सहभागी झाले होते. बैठक ज्यामध्ये दिल्ली, हरियाणा, हिमाचल, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आदी राज्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. बैठकीच्या प्रस्तावांच्या आधारे राष्ट्रीय स्तरावर प्रादेशिक युनिट्सची स्थापना करा. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय पातळीवर जनजागृती करू. फुले दाम्पत्यांच्या आदर्श अंगीकारून रोजगाराभिमुख शिक्षण, कौशल्य विकास प्रशिक्षण, सामाजिक उत्थान यासाठी संस्थेतर्फे प्रयत्न केले जातील आणि समाजातील प्रचलित रूढी व कुप्रथा दूर व्हाव्यात. सामूहिक विवाह, परिचय परिषदा, सत्यशोधक किंवा वैदिक विधी आयोजित करणे, समाजातील वृत्तपत्रे व मासिकांची जाहिरात करणे, समाजाच्या धर्मशाळेत शिबिरे आयोजित करून होतकरूंना प्रोत्साहन देणे आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मार्गदर्शन करणे, समाजातील लोकप्रतिनिधींना प्रतिनिधित्वासाठी सहकार्य करणे, तुमच्याशी बंधुभाव प्रस्थापित करण्यासाठी सर्व शाखांनी आपापली कामे करून एकाच धाग्यात करण्याचा प्रयत्न, UPSC विद्यार्थ्यांसाठी दिल्लीत वसतिगृह चालवणे, राष्ट्रीय अध्यक्षांमार्फत विविध समित्या स्थापन करण्यात येणार आहेत. प्रस्तावित विषयांवर प्रतिनिधींनी आपली मते मांडली. संस्थेला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्याचे उपक्रम सुरू ठेवावेत. संस्थेनं प्रसिद्ध केलेला शिक्षण संदेश राष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी संस्थेचे माजी अध्यक्ष शंकरराव लिंगे, ज्येष्ठ उपाध्यक्ष रामलाल कच्छावा, उपाध्यक्ष NL Narendra Babu, Babulal Pawar, Omkarmal Saini, Kishore Kanhere, Suresh Diwakar Yadav, सरचिटणीस रामनारायण चव्हाण, सहसचिव अधिवक्ता अनुभव चंदेल, रामप्रसाद सैनी, खजिनदार डॉक्टर सैनी व इतर अधिकारी व कार्यकारिणी सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल आभार व्यक्त केले. सर्व प्रतिनिधींचा गुजरात युनिटचे अध्यक्ष अर्जुन माळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.